दिंडोरी तालुक्यातील आंबे दिंडोरी येथील 16 हेक्टरचा सरकारी गट नंबर 391 मध्ये सौर ऊर्जा प्रकल्पाला भीषण आग लागली असून याआधी लाखोचे नुकसान झाले असावे असा अंदाज वर्तवला जात आहे. या कामगारांच्या आणि अनेक श्रीनिवास लिमिटेड कंपनीच्या धनगरीपणामुळे लागल्याचेही वर्तवले जात असून 150 ते 200 सौर ऊर्जा प्लेटा एकाच ठिकाणी उघड्यावर ठेवण्यात आल्या होत्या. 580 वॅटची एक प्लेट असून एका प्लेटची किंमत अंदाजे 13 ते 15 हजार आहे. कंपनीने कुठल्याही प्रकारची सुरक्षा, आग रोखण्यासाठी उपकरणांची व्यवस्था केलेली नाही. तसेच हे काम सर्व निवारा शेडमध्ये करणे गरजेचे असतानाही कंपनीने कुठल्याही प्रकारे शासन स्तरावर कोणालाही कळवले नाही. एवढेच काय तर गावातील सरपंच, उपसरपंच, तलाठी, ग्रामसेवक, तालुकास्तरीय तहसीलदार, प्रांत तसेच दिंडोरी पोलीस स्टेशनमध्येही कळवण्याच्या कंपनीने सुद्धा तसदी घेतलेली नाही. तेथील कर्मचाऱ्यांना विचारपूस केले असता तेथील इन्चार्ज सुट्टीवर असल्याचे कळाले. मग हे काम कुणाच्या भरोशावर सुरू होते हा मोठा प्रश्न आहे. या कंपनीच्या कंपाऊंड लगतच पाटबंधारे विभागाची शेतकऱ्यांना पाण्यासाठी जाणाऱ्या चारी आहेत. तीही कर्मचाऱ्यांनी कुणाचीही परवानगी न घेतल्या कुठल्यातरी यंत्राच्या सहाय्याने फोडण्यात आली व हजारो लिटर पाण्याचे नुकसान करण्यात आले. संबंधित प्रशासन या संबंधित चौकशी करून कंपनी विरोधात कारवाई करणार का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. बागलाण वृत्तांतसाठी वृषाली सोलंकी, वणी, दिंडोरी.